पालघर जिल्ह्यात औद्योगिक विकासाला नवं वळण मिळणार आहे. राज्याचे उद्योगमंत्री उदय सामंत यांनी आज पालघरमध्ये मोठी घोषणा केली आहे. दापचारी परिसरातील हजारो हेक्टर जमीन एमआयडीसीकडे वर्ग करण्याची प्रक्रिया सुरू झाली असून येथे भव्य औद्योगिक वसाहत उभारली जाणार आहे. दापचारी येथील जमीन एमआयडीसीकडे वर्ग करण्याची प्रक्रिया सुरू आहे. येथील संपूर्ण परिसराची पाहणी केल्यानंतर कोणते उद्योग आणायचे ते ठरवले जाईल. त्यामुळे स्थानिकांना रोजगाराच्या मोठ्या संधी उपलब्ध होतील. मात्र दुसरीकडे याच जिल्ह्यातील बोईसर तारापूर एमआयडीसीमुळे मोठ्या प्रमाणावर प्रदूषण आणि पर्यावरणीय समस्या निर्माण झाल्या आहेत. त्यामुळे दापचारी परिसरात नव्याने एमआयडीसी उभारण्याच्या निर्णयावर स्थानिकांकडून शंका व्यक्त केली जाते. स्थानिक नागरिकांचा आरोप आहे की आधीच तारापूर एमआयडीसीमुळे जमीन, पाणी आणि हवेचे मोठ्या प्रमाणात प्रदूषण झालंय आणि आता दापचरीमध्येही असे संकट निर्माण होण्याची भीती व्यक्त केली जाते. औद्योगिक विकास गरजेचा असला तरी पर्यावरणाचा समतोल राखणे देखील तितकंच आवश्यक आहे. दापचरीतील नव्या एमआयडीसी प्रकल्पाच्या अंमलबजावणीसह सरकारने योग्य पर्यावरणीय उपाययोजना राबवल्यासच हा प्रकल्प यशस्वी ठरेल, अन्यथा भविष्यात हा उद्योग स्थानिकांसाठी तापदायक ठरू शकतो.
मी अ, पुढच्या पंधरा दिवसात, मी आताच राजेंद्र गावितांशी बोललो, स्वतः पुन्हा एकदा तारापूर आणि ह्या परिसराचा दौरा करणार आहे, इथल्या इंडस्ट्रीजना भेटणार आहे, पालघरमध्ये देखील येणार आहे आणि त्याचवेळी मला परफेक्ट सांगता येईल की इथं कुठचा उद्योग येतोय, कशा पद्धतीनं आम्ही पुढे जाणार आहोत आणि कशा पद्धतीनं इंडस्ट्रीची वाढ या संपूर्ण परिसरामध्ये होणार आहे, हे मी पुढच्या पंधरा दिवसात ज्यावेळी दौरा करेन त्यावेळी मी तुम्हाला स्पष्ट सांगेन.
दुग्ध प्रकल्पाची जागा काही आपल्याकडे घेण्याचा अ, प्रयत्न केला जातो का, जी दापचारी येथे राखीव आहे?
नाही, दुग्ध प्रकल्पाची जागा ही इंडस्ट्रीसाठी आम्ही मागितलेली आहे, त्याच्यावर कारवाई सुरू आहे, कारण तिथं आपल्याला मोठे प्रोजेक्ट आणायचे आहेत आणि त्याच्यामुळे ही शासन टू शासन जागा घेण्याचा विषय आहे. त्याच्यामध्ये कुठेही जागा आम्ही विकत घेत नाही, दुसऱ्या कोणाला आम्ही पैसे देत नाही. जी दुग्ध विकासाची जागा आहे ती आम्ही एम I D C कडे घेतोय, कारण त्या ठिकाणी आम्हाला उद्योग उभे करायचे आहेत.
धन्यवाद.